नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. आज हा व्हिडिओ खास आमच्या लाडक्या बहिणींसाठी आहे. त्यांच्यासाठी खूप आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे, कारण आपण जो 1500 रुपयाचा हप्ता आहे त्याची तुम्ही सर्वजण वाट पाहताय. जून महिन्याचा हप्ता केव्हा येणार, कारण मे महिन्याचा हप्ता पडलेला खूप दिवस झालेला आहे. केव्हा 5 जूनच्या आसपास हा हप्ता पडला होता. आता जूनचा हप्ता केव्हा येणार हा विषय महत्त्वाचा आहे, कारण सर्व लाडक्या बहिणींना 1500 रुपयाचा हप्त्याचा ओढ लागलेली आहे की हा हप्ता जूनचा केव्हा पडणार. आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला ह्या उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नाव आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी आम्ही तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये येत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, जो मेचा हप्ता होता तो 5 जूनच्या आसपास सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात आला होता. त्यानंतर जो जूनचा जो 1500 रुपयाचा जो हप्ता आहे, कालच आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब म्हणजेच दादा यांनी एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. कारण काल आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजित पवार साहेब हे कालच म्हटले आहेत की सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर म्हणजेच 30 जून म्हणजेच आज सोमवार पासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामध्ये काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा पण झालेले आहेत, काहींचे नाही झाले, त्यांचे आज उद्या या 2-3 दिवसामध्ये प्रक्रिया चालू राहणार आहे. तर लाडक्या बहिणींना चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. जर तुमचं बँक अकाउंट आधार कार्ड हे लिंक असेल तर तुम्हाला काळजी करण्याची काही आवश्यकता नाही. तुमच्या खात्यावर 1 ते 2 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर ते जूनचा हप्ता 1500 रुपयाचा येऊन जाईल. ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यासाठी हा व्हिडिओ कसा वाटला लाडक्या बहिणींनो, कमेंट करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर नक्कीच करा. धन्यवाद.